जेव्हा घरावर संकट येते तेव्हा दिवा लावून हा मंत्र बोला आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर जेव्हा जेव्हा एखादं मोठं संकट येणार असते तेव्हा तेव्हा आपली वास्तू म्हणजे आपलं घर विशिष्ट प्रकारे संकेत देऊ लागते जर तुम्हाला तुमच्या घरात अस्वस्थ वाटत असेल तर आपली वास्तू येणाऱ्या संकटाविषयी काहीतरी आपल्याला संकेत देत आहे अशा वेळी या अपरिचित असणाऱ्या संकटापासून आपलं आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी आपण एक प्राचीन उपाय करू शकता हजारो वर्षापासून भारत देशात हा उपाय केला जात आहे केवळ इतकंच करायचे आहे की आपल्या घरासमोर एक नंदादीप लावून या एका शक्तिशाली मंत्राचा जप करायचा आहे हा दिवा आपण तिळाच्या तेलाचा, तेलाचा लावायचा आहे शक्य नसेल तर साध्या तेलाचा देखील लावू शकता हिंदू धर्मशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रामध्ये या तिळाच्या तेलाचे खूप महत्त्व सांगितले आहे अशा या तिळाच्या तेलाचा, तेलाचा नंदादीप आपण लावायचा आहे हा दिवा लावल्यानंतर लघोलक लोग जाणवेल की तुमच्या घरातील अस्वस्थता दूर झालेली आहे आणि हळूहळू घरात शांतता प्रस्थापित होत आहे अनेक लोकांना याची अनुभूती आलेली आहे काही कारणाने हा दिवा विजला तर काही काळजी करू नका मनात कोणत्याही प्रकारच्या शंका न आणता आपण पुन्हा हा दिवा लावा पुन्हा हा दिवा लावल्यावर मनोभावे नमस्कार करा हिंदू धर्मशास्त्रात दिवा म्हणजे प्रत्यक्ष भाग्यविधाता आहे अशा या दिव्याला नमस्कार करावा या दिव्याखाली काहीतरी आसन अवश्य असते कारण दिवा देवाचे प्रतीक आहे आणि म्हणून आपण देवाला बसायला आसन देतो त्याप्रकारे या दिव्याखाली फुलांच्या पाकळ्या असतील किंवा झाडांची पाने असतील किंवा एखादे पात्र असेल किंवा काही नसेल तर मुठभर तांदूळ असेल त्यावर आपण जर दिवा लावला तर अतिउत्तम मांडले जाते दिवा अशा प्रकारे खाली ठेवू नये त्याला आसन अवश्य असावे पहिली दिशा उत्तर दिशा आणि दुसरी दिशा पूर्व दिशा या दोन दोन कोणत्याही दिशेला आपण या दिव्याची वात करू शकता असं म्हणतात जर आपण या दिवे दिशेला वाद केली तर त्या योगे वस्तूत राहणाऱ्या व्यक्तींना सुख प्राप्त होते सोबतच दीर्घायुष्य देखील प्राप्त होते म्हणजेच त्या घरात राबणारे लोक हे अकालमृत्यूच्या भयापासून दूर राहतात त्यांना अकाल मृत्यूचे भय राहत नाही दीर्घायुष्य प्राप्त होते दिपाचे जे तोंड आहे ते चुकूनही दक्षिणेकडे करू नका किंवा पश्चिम दिशेला सुद्धा करणे आपण टाळावे हे हानिकारक मानले जाते जर आपल्याला असं वाटले की घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव एनर्जी आहे खूप मोठं मोठे संकट येऊ शकतात तर आपण आपल्या घरातील चारही कोपऱ्यात आपण चार दिवे लावावेत पाचवा आपण देव घरासमोर प्रज्वलित करावा जे जे काही दोष आहेत येणारी संकटे आहेत ती नष्ट होतील वास्तूमध्ये सुख सौभाग्य वास करू लागेल हिंदू धर्म शास्त्र असं मानते की ज्या घरात दिवा तेवढ ठेवला जातो त्या घरात आनंदाची निर्मिती होते सुख शांती त्या घरात निर्माण होते या दिव्यातून जी दिव्य किरणे बाहेर पडतात ही किरणे आणि आपल्या इलेक्ट्रिक बल्बमधून बाहेर पडणारी किरणे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो ज्या ज्यावेळी तुम्हाला शंका येईल की आपल्या घरावर बाधा येत आहे काही संकटे निर्माण होतील तेव्हा दिवा लावून हा मंत्र कमीत कमी एकवीस वेळेस व एकशे आठ वेळेस करा दुर्गा मंत्र हा खूप शक्तिशाली मानला जातो यामुळे तुमचं प्रत्येक संकट दूर करेल माता दुर्गा देवी अतिशय सोपा असा मंत्र आहे ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते